नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती मेगा पोलीस भरतीसाठीच्या जाहिराती घटकनिहाय जाहीर करण्यात आली आहेत. प्रत्येक घटकासाठी विविध जाहिराती ज्या आहेत त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहेत. तर बृहन्मुंबई मुंबई पोलीस भरतीसाठी 2459 पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठीची भरती प्रक्रिया केली जाणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या प्रवर्गासाठी समांतर असेल आणि सामाजिक आरक्षण या प्रवर्गानिहाय कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत, विस्तारित जाहिरात जी आहे आपल्याकडे उपलब्ध आहे. तर घटकनिहाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठीची जाहिरात डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर इतर घटकांसाठीची सुद्धा आपण डिटेलमध्ये जाहिराती ज्या आहेत पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये एक एक करून आपण चेक करणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका बृहन्मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठीची जी जाहिरात आहे, जर तुम्हाला मिळत नसेल, पाहू शकता टेलिग्राम चॅनलवर तुम्ही चेक केले आणि तरीसुद्धा ही जाहिरात तुम्हाला भेटली नसेल तर अधिकृत जी वेबसाईट आहे पाहू शकता mumbaipolice.gov.in या वेबसाईटवर गेल्यानंतर पोलीस रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये ही जाहिरात उपलब्ध आहे. पहिलीच पाहू शकता मुंबई पोलीस बँड्समन कारागृह शिपाई भरती 2024-25 साठीची ही जाहिरात या ठिकाणी उपलब्ध आहे, हे चेक केली जाऊ शकते. आता संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात आपण चेक करूयात. मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2024-25 पोलीस आयुक्त कार्यालय बृहन्मुंबई यांच्या कार्यालयाअंतर्गत 28 ऑक्टोबरला ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 त्यानंतर शासनाने वेळोवेळी दिनांक 17 ऑक्टोबर 2025च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या आस्थापनेवर 2024-25मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 2459 पदे भरण्यासाठी शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये चेक करू शकता पोलीस शिपाई एकूण जागा ज्या आहेत अनुसूचित जातींसाठी 320 आहेत, अनुसूचित जमातींसाठी 172, विभक्त जाती अ साठी 74, भटक्या जमाती ब साठी आहेत 61, भटक्या जमाती क साठी 86, ड साठी 49, त्याच्यानंतर मागास प्रवर्ग जो आहे विभक्त 49, इतर मागास प्रवर्ग 464 सगळ्यात जास्त दिसतात. त्याच्यानंतर SEBC प्रवर्ग 246, EWS प्रवर्ग 246 आहेत, सेम सेम. अराखीव सगळ्यात जास्त आहेत 689, ह्या झाल्या 2459 यामध्ये सामाजिक आरक्षणानुसार. आता समांतर आरक्षण पाहू शकता, यामध्ये कप्पीकृत आरक्षण यामध्ये जागा नाही आहेत. कप्पीकृत आरक्षण कसं आहे, सर्वसाधारण साडीच्या जागा अनुसूचित जाती आणि जमाती यानुसार तुम्ही चेक करू शकता. सर्वसाधारण साडीच्या एकूण 774 जागा यामध्ये चेक केले जाऊ शकतात. महिलांसाठी किती आहेत तर 739 महिलांसाठी राखीव आहेत.
खेळाडू प्रवर्ग एकूण 121 जागा. खेळाडू प्रवर्ग प्रकल्पग्रस्तांसाठी 121 आहेत, भूकंपग्रस्तांसाठी 48, माजी सैनिकांसाठी 368 जागा, अंशकालीन पदवीधरसाठीचे 121, पोलीस पाल्यांसाठी 73 आणि गृहरक्षक दलासाठी एकूण 121. त्याच्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी पुन्हा राखीव जागा ज्या आहेत, महिला आणि बालविकास शासन निर्णय यानुसार तरतुदीनुसार 6 एप्रिल 2025नुसार एकूण 1% इतकी पदे रिक्त असतात, म्हणजे एकूण 25 जागा यासाठी रिक्त ठेवलेल्या आहेत. हे झाले पोलीस शिपाई पदासाठीच्या तब्बल ज्या टोटल जागा आहेत एकूण या 2459. त्याच्यानंतर पोलीस शिपाई बँड्समनसाठी एकूण 8 जागा, अनुसूचित जाती जमातींसाठीची जी जागा आहेत पाहू शकता, यामध्ये भटक्या जमातींसाठी रिक्त जागा यामध्ये नाही आहेत, एकूण 8 जागा यासाठी असतील. यामध्ये प्रवर्गात 8 पैकी ही बँड्समन पदासाठी राखीव ठेवण्यात आली आहेत आणि तसेच सदर पदांकरता जाहिरात नमूद केलेल्या अटी आणि शर्ती उमेदवारांनी स्वतंत्रपणे अर्ज करणं आवश्यक आहे वेगळ्या पद्धतीने. त्याच्यानंतर कारागृह शिपाई मुंबई पोलीस दक्षिण विभाग मुंबई, यामध्ये कारागृह विभागासाठी 176 जागा आहेत. यामध्ये एकूण पाहू शकता अनुसूचित जातींसाठी 8, अनुसूचित जमातींसाठी 4 आहेत, विभक्त जाती अ साठी एकूण 4, त्याच्यानंतर 4 आहेत भटक्या जमाती, 6 क साठी आहेत, ड साठी 2, विभक्त जात मागास प्रवर्गासाठी 3, त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग 21, EWS SCBC प्रवर्ग 16, EWS साठीच्या 16, अराखीवसाठी 92 अशा एकूण 176 झाल्या. त्याच्यानंतर सर्वसाधारण 54 आहेत, महिलांसाठी 53, खेळाडू 8, प्रकल्पग्रस्तांसाठी 8, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिकांसाठी 26, अंशकालीन पदवीधर एकूण 17 आणि गृहरक्षक दलासाठीच्या एकूण 8, त्याचबरोबर अनाथांसाठी 2 राखीव जागा. या पद्धतीने महत्त्वाची टीप काय दिले पुढे पाहू शकता. पोलीस शिपाई, बँड्समन व कारागृह शिपाई भरती करण्याबाबत पैशाची कोणतीही मागणी कोणत्याही पद्धतीने केली तर त्याबाबत संपर्क जो आहे या नंबरवर संपर्क करून तुम्ही जी कंप्लेंट आहे ही तक्रार नोंदवू शकता. याबद्दलचा दूरध्वनी मोबाईल क्रमांकसुद्धा जाहीर करण्यात आला आहे. तर या पद्धतीने झाली ही आपण प्रवर्गनिहाय डिटेलमध्ये आपण माहिती पाहिली. फक्त मुंबई पोलीस अंतर्गत 2459च्या जागा आहेत, कोणकोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत, यामध्ये सामाजिक आरक्षण पाहिलं, समांतर आरक्षण, कप्पीकृत आरक्षण ज्याला म्हटलं जातं, सर्वसाधारण महिला, खेळाडू, भूकंपग्रस्त, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रवर्गानिहाय किती जागा आहेत याची आकडेवारी पूर्ण डिटेलमध्ये ही जाहिरात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता आपण या अगोदरसुद्धा डिटेलमध्ये चेक केलेली आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे अर्ज करण्यासाठीचं हे लवकरच उपलब्ध होईल.
पाहू शकता, सध्या तरी आपण चेक केलं तर इथे जी लिंक आहे हे सध्या ॲक्टिव्ह दिसत नाही आहे अर्ज करण्यासाठीची. लवकरच दुपारपर्यंत या अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे हे ॲक्टिवेट होईल, चालू होईल आणि इच्छुक आणि पात्र उमेदवार या पदभरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया मुंबई घटकांनी आपण जाहिरात डिटेलमध्ये चेक केली आहे. या अंतर्गत बाकी घटकांच्या सुद्धा जाहिराती अशाच एक एक करून आपण व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट, पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.